नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षांची नियुक्ती आणि टर्म्स ऑफ रेफरन्स अंतिम होण्याची आतुरतेने वाट पाहत आहे. सरकारचे एक एक पॉईंट दोन कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारक यांच्या वेतन आणि पेन्शनमध्ये सुधारणा करण्याच्या प्रतीक्षेत आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळात मंजूर केलेल्या आठवा वेतन आयोग दोन हजार सत्तावीसच्या आसपास लागू होण्याची शक्यता आहे. यामुळे देशातील केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या वेतन रचनेत मोठा बदल होईल. मात्र आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्याची अधिकृत घोषणा अद्याप करण्यात आलेली नाही. वेतन आयोग हा केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या वेतन रचनेत सुधारणा करण्यासाठी भारत सरकारकडून वेळोवेळी केला जाणारा बदल आहे. याचा परिणाम सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतन आणि भ भत्त्यावर हो होतोय. शिवाय पेन्शन आणि सेवानिवृत्तीच्या लाभावरही परिणाम होतो. आठवा वेतन आयोग दोन हजार सोळा आठवा वेतन आयोग दोन हजार सोळामध्ये लागू करण्यात आलेल्या सातव्या वेतन आयोगाची जागा घेईल. सी पी सीच्या शिफारशीच्या मुळाशी पे मॅट्रिक्स आहे, एक प्रणाली जी सेवेची पातळी आणि वर्षाच्या आधारे वेतन निश्चित करते. आठव्या वेतन आयोगाअंतर्गत फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न सातव्या वेतन आयोगाअंतर्गत जो होता तो आता दोन पॉईंट शहाऐंशीपर्यंत वाढवण्याची अपेक्षा आहे. उदाहरणार्थ लेवल एकमधील कर्मचाऱ्यांना ते सध्या अठरा हजार मूळ वेतन मिळत असेल त्यांना त्रे एकावन्न हजार चारशे ऐंशी ऐंशीपर्यंतचे फायदे मिळू शकतात. त्याचवेळी लेवल दोनच्या कर्मचाऱ्यांना एकोणीस हजार शंभर ते छप्पन हजार एकशे चौदापर्यंतचे फायदे मिळू शकतात. लेवल तीनच्या कर्मचाऱ्यांना बासष्ट हजार त्रे बासष्ट पर्यंतचे फायदे मिळू शकतात. लेवल सहा वर बेसिक वेतन पस्तीस हजार चारशे ते एक लाखापर्यंत वाढू शकते. तर लेवल दहाच्या अधिकाऱ्यांना, ज्यामध्ये eighty entry level I A S आणि I P S अधिकारी यांचा समावेश आहे, त्यांना एक छप्पन हजार शंभर ते एक लाख सहा एक पॉईंट सहा लाखापर्यंत फायदे मिळू शकतात. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.